भारतीय मुळाचे असलेला अंतराळवीर सुनीता विल्यम्स आणि त्यांचे दुसरे साथी हे अमेरिकन वेळेनुसार मंगळवारी संध्याकाळी 5:57ला, तर आपल्याकडे बुधवारी सकाळी पहाटे 3:27ला वाजता अमेरिकेच्या तलहासी या फ्लोरिडा स्टेटच्या कॅपिटल म्हणजेच राजधानीच्या जागेच्या इथल्या समुद्रामध्ये कोसळलं त्यांना घेऊन येणारं यान. ते जागा माझ्या घराजवळून अगदीच जवळ आहे, 4 तास अंतरावर आहे आणि हा तो समुद्रच आहे जो मी बघितला आहे. माझ्या घराजवळही तो समुद्र आहे, त्याच्या पुढे जाऊनच हे थोडंसं पुढे हे अंतराळयान तिथे कोसळलं होतं. आणि समुद्रात असताना तिथे त्यांना मग ओढून किनाऱ्यावर आणलं गेलं, तिथून त्यांना बाहेर काढलं गेलं. हे खूप कठीण असतं ॲक्च्युली त्यांना 17-18 तासाचा प्रवास कंटिन्यू एका जागी बसून आणि 286 दिवस अंतराळात तरंगत काढून मग गुरुत्वाकर्षणात परत येणं आणि सगळ्या गोष्टी फारच कठीण होत्या. खाणं पिणं पण अगदी तुटपुंजं, अगदीच मोजकंच असलेलं, योग्य व्यायाम वगैरे ते त्यांना त्यांना करावा लागला, नाहीतर त्यांना इथे उभं राहणंसुद्धा शक्य नव्हतं. सो सगळ्या बऱ्याचशा गोष्टी झेलून आज त्या 286 दिवसानंतर आपल्या पृथ्वीवर परत आल्या. खरंच हे कौतुक करण्यासारखंच आहे आणि म्हणून मी ह्याच पोस्ट टाकते. मला पण खरंच खूप अभिमान वाटला ह्या गोष्टीचा की एक बाई तिने हिमतीने एवढे दिवस तिथे एकटीने काढले. अगदी तिचं सगळं कुटुंब वगैरे सगळं इकडे खाली असताना सुद्धा देशासाठी किंवा आपल्या प्लॅनेट अर्थसाठी तिने काम केलं संशोधनाचं तिथे.